नमस्कार मित्रांनो, रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री झाली बिझनेस वुमन. या अभिनेत्याच्या साथीने सुरू केला हटके व्यवसाय. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरने याच मालिकेत झळकलेल्या एका अभिनेत्याबरोबर नवीन व्यवसाय सुरू केला आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरने कार्तिक दीपाची लेक कार्तिकी इनामदारची भूमिका साकारली होती. तर अभिनेता मेघन जाधव सुद्धा या मालिकेत झळकला होता. अनुष्का आणि मेघन या दोघांनी मिळून नवीन स्टार्टअप सुरू केला आहे. अनुष्का आणि मेघन यांच्या नव्या व्यवसायाचं नाव आहे मॅरी ऑर्डर असं आहे. फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू केला आहे. इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत या दोघांनी याबद्दल माहिती दिली आहे. अनुष्का आणि मेघन पोस्ट शेअर करत लिहितात, लग्नातील खास क्षण कॅप्चर करणं किती महत्त्वाचं असू शकतं हे आम्हाला माहीत आहे आणि म्हणूनच तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत. तुमच्या लग्नाचा दिवस खऱ्या अर्थाने अविस्मरणीय ठरावा यासाठी आमच्याकडे छायाचित्रकारांची प्रतिभावान टीम आहे. आत्ताच चौकशी करा.